नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. होळीला आपण पुरणपोळी तर करतोच, पण होळी जवळ आली की माझ्या घरी हा आवर्जून केला जातो, तो म्हणजे मावा गुजिया. करंजीचाच एक प्रकार आहे, पण हा करंजीला आपण मावा घालतो, त्यामुळे ही करंजी मस्त एकदम खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारी अशी तयार होते. सोप्या पद्धतीने आपण ह्या गुजिया कशा तयार करायच्या आहेत किंवा तळताना तेलामध्ये ह्या गुजिया फुटू नयेत किंवा आपलं तेल खराब होऊ नये यासाठी इथे मी छोट्या छोट्या ट्रिक सांगितल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. चला मग वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवरती इथे मी पसरट पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला इथे एक वाटी इथे मी मावा घेतलेला आहे. हा मार्केटचाच मावा आहे. तुम्हाला जर घरी इन्स्टंट मावा तयार करायचा असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्कीच जाऊन चेक करा. हे बघा, अशा पद्धतीने आपण जो मार्केटचा मावा आणतो तो सुरुवातीला आपल्याला थोडा पॅनमध्ये परतून घ्यायचा असतो, डायरेक्ट त्याचा आपण वापर करायचा नाही आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे त्याला एक ते दोन मिनटं छान असं परतून घेतलेलं आहे आणि लगेच आता आपण ह्याला काढून याला थंड करून घ्यायचं आहे. आणि त्याच पॅनमध्ये आता आपल्याला इथे एक चमचा मी तूप घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे, एक वाटी मावा घेतलेला आहे आणि त्याचबरोबर इथे एक वाटी मी रवासुद्धा घेतलेला आहे. तुम्हाला जर रव्याची क्वांटिटी वाढवायची असेल ना तर तुम्ही या ठिकाणी वाढवली तरी चालेल. आता लो फ्लेमवरतीच आपल्याला छान खरपूस रंगावरती आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. रवा छान असा भाजला गेला ना की त्याचं सारण खूप छान लागतं, मस्त एकदम खाताना एकदम क्रंचीपणा येतो. तुम्ही बघू शकता, हे बघा कलरसुद्धा त्याचा चेंज झालेला आहे. करपवायचं नाही, आपल्याला थोडंसं डार्क कलर करायचं आहे. त्यानंतर हे काढून घ्यायचं आहे. आणि आता त्याच पॅनमध्ये इथे आपल्याला डेसिकेटेड कोकोनट घालायचं आहे. तुमच्याकडे जर डेसिकेटेड कोकोनट नसेल तर सुक्या खोबऱ्याची वाटी तुम्ही किसून या ठिकाणी वापरलीत ना तरीही चालेल. आता हे सुद्धा आपल्याला लो फ्लेमवरती छान असं भाजून घ्यायचं आहे. थोडं कलर चेंज होईपर्यंत आपण याला भाजून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकताय बघा, याचा कलरसुद्धा आता छान बऱ्यापैकी मस्त एकदम चेंज झालेला आहे, मस्त एकदम क्रिस्पी झालेला आहे. तर आता हे सुद्धा आपल्याला इथे काढून घ्यायचं आहे. तर आता इथे मी काही ड्रायफ्रूट घेतलेले आहे, ते सुद्धा बारीक करून घ्यायचे आपल्याला. ते सुद्धा छान असं क्रिस्पी होईपर्यंत, थोडंसं क्रंची झाले पाहिजेत तोपर्यंत आपण ह्याला भाजून घ्यायचं. एक ते दोन मिनटं ह्याला मस्तपैकी छान भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर हे सुद्धा आपल्याला हे काढून घ्यायचं आहे आणि पूर्ण सर्व मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आता गुजिया बनवण्यासाठी आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी दोन वाटी मैदा वापरलेला आहे.
तुम्हाला जर मैदा वापरायचं नसेल, गव्हाचं पीठ वापरलं ना तरीही चालेल किंवा दोन्हीही समप्रमाणात घेतलं ना तरीही चालेल. तर इथे मी आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. चार चमचे आपल्याला तूप घालायचं आहे आणि छान असं तूप मस्तपैकी एकदम मळून घ्यायचं आहे. तूप हे सर्व पिठाला छान लागलं गेलं पाहिजे. अशा पद्धतीने मूठ बांधली गेली पाहिजे. त्यानंतरच आपल्याला थोडं थोडं पाणी घालून घट्ट ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. पीठ आपल्याला पातळ मळायचं नाही आहे, थोडंसं घट्ट मळायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने बघा आपलं पीठ इथे मळून झालेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकताय बघा, पीठ हे मी घट्ट ठेवलेलं आहे बघा. आता आपल्याला दहा मिनटं ह्याला ठेवून द्यायचं आहे. दहा मिनटानंतर आता आपल्याला गुजिया तयार करायला घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकताय बघा, थोडासा तेलाचा किंवा तुपाचा हात लावलात ना वरून तरीही चालेल. या पिठाचे आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. ज्या पद्धतीने आपण पुरी तयार करायला घेतो ना पीठ, त्याच पद्धतीने असे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. सारणसुद्धा आपलं इथे थंड झालेलं आहे, छान थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतरच आपल्याला पिठी साखर घालायची आहे याच्यामध्ये. इथे मी साखर एक वाटी मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. तुमच्याकडे जर पिठी साखर असेल ना तर तुम्ही ती वापरली तरी चालेल. हे बघा, मी पिठी साखर इथे करून घेतलेली आहे. साधारण याच्यामध्ये मी एक वाटी पिठी साखर घातलेली आहे किंवा गोड तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. तर सर्व साहित्य आपल्याला पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मावा घातल्यामुळे या सारणाची चव खूप छान लागते. तर सगळं इथे मिक्स करून घ्यायचं आहे. सारणसुद्धा आपलं इथे तयार झालेले आहे. गोळेसुद्धा आपल्या पिठाचे करून झालेले आहेत. आता आपण गुजिया तयार करायला घ्यायचे. पण इथे मी एक पेढा करून घेतलेला आहे, तो आपल्याला लाटून घ्यायचा आहे. गुजियाची पुरी लाटताना आपल्याला सुकं पीठ लावायचं नाही आहे. सुकं पीठ न लावताच आपल्याला ही पुरी लाटून घ्यायची आहे. त्यामुळे ना आपल्या गुजिया खाण्यासाठी मस्त एकदम छान लागतात. पारी जास्त पातळ करायची नाही आहे, थोडीशी जाडसर ठेवायची आहे. त्यामुळे गुजिया आपल्या क्रिस्पी आणि खुसखुशीत तयार होतात. हे बघा, अशा पद्धतीने इथे बघा जास्त पातळ लाटायचं नाही आहे. तुम्ही बघू शकता जेव्हा ती थिकनेस बघा, बघा इतकं आपल्या जाडीला ठेवून द्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये सारण घालायचं आहे. एक चमचाभर याच्यामध्ये सारण घालायचं आहे आणि छान असे पॅक करून घ्यायचे आहे. करंजीच्या कडा छान अशा दाबून घ्यायच्या आहेत, त्यामुळे तेलात तर सुटणार नाहीच या. आणि याच्यासाठी तेलात न सुटाव्यात, एक पण करंजी आपली इथेही खराब न व्हावे यासाठी इथे मी छान अशा कडा याच्यात दाबून घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर आपल्याला एक डिझाईन करून घ्यायचे आहे. त्यामुळे त्यामुळे गुजिया तेलात तर सुटणार नाहीत, पण दिसायलासुद्धा खूप छान दिसते. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला ही डिझाईन करून घ्यायची आहे. बघा, दिसायला पण किती छान दिसते बघा, करंजी पण दिसायला किती मस्त दिसते. तर अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण अशी ही डिझाईन करून घ्यायची आहे. बघा, तुम्ही बघू शकताय बघा, मस्त एकदम डिझाईन तयार झालेली आहे. तर अशाच पद्धतीने मी सर्व गुजिया इथे करून घेणार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकताय बघा, अशा पद्धतीने सर्व इथे गुजिया मी तयार करून घेतलेले आहेत.
आणि गॅसवरती इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यावरती आपल्याला या गुजिया एक एक याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. तर इथे बघा तुम्ही, तेल छान इथे गरम झालेलं आहे. एकदम पण गरम करायचं नाही, एकदम कडकडीत गरम करायचं नाही, थोडं नॉर्मली गरम झालं ना तर आपल्या गुजिया घालून घ्यायच्या आहेत. एकदम जास्त गरम जर झालं ना तर वरून ना या गुजिया तळल्या जातील आणि आतमध्ये त्या कच्च्याच राहतील. तर छान अशा क्रिस्पी होण्यासाठी आपण लो फ्लेमवरतीच या गुजिया फ्राय करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता बघा, गॅसची फ्लेम इथे स्लो केलेली आहे. स्लो गॅसवरती छान अशा गुजिया क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. एका वेळेला आपल्याला पाच ते सहा गुजिया घालायचे त्याच्यामध्ये, त्यामुळे ना गुजिया तळले खूप छान जातात. बघा अशा पद्धतीने बघा मी सर्व इथे गुजिया करून घेणार आहे. बघा मस्त एकदम क्रिस्पी आणि खुसखुशीत बनतात. या होळीला तुम्ही हा पदार्थ नक्कीच ट्राय करून बघा. मस्त एकदम तोंडात टाकताच विरघळणारा हा पदार्थ तयार होतो आणि एकदा करा आणि महिनाभर खा, इतका मस्त आणि टेस्टी बनतो. तुम्ही ते बघू शकताय बघा, दोन्ही साईडहून एकदम छान कलर आलेला आहे आपला, मस्त एकदम ब्राऊन झालेत बघा, छान असा सोनेरी रंग आलेला आहे. त्याच्यानंतरच आपल्या ह्या गुजिया काढून घ्यायच्या आहेत. क्रिस्पी आणि खुसखुशीत होण्यासाठी आपल्याला लो फ्लेमवरतीच ह्या गुजिया तळून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीनेच मी सर्व गुजिया इथे तयार करून घेणार आहे. तर गुजिया आपल्या खाण्यासाठी इथे तयार झालेल्या आहेत. तुम्हाला माझ्या पद्धतीने केलेल्या मावा गुजियाची रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.